लोकमंगल परिवाराच्या वतीनं वडाळा येथील लोकमंगल कॉलेजमध्ये दिनांक 7 ते 13 मार्च या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह, रामकथा, ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
या सप्ताहात दररोज सकाळी काकडा भजन, ज्ञानेश्वरी पारायण, भजन, रामकथा, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर असे दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. गुरुवारी 7 मार्च रोजी हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज मोरे देहू, शुक्रवारी हरिभक्तपरायण अंजली केंद्रे लातूर, शनिवारी हरिभक्तपरायण सचिन महाराज ढोले संभाजीनगर, तर रविवारी हरिभक्तपरायण श्रावण महाराज जगताप नाशिक. सोमवारी 11 मार्च रोजी हरिभक्तपरायण शिवानंद महाराज शास्त्री पैठण, मंगळवारी हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज देशमुख पंढरपूर आणि बुधवारी हरिभक्तपरायण अक्रूर महाराज साखरे बीड यांचं कीर्तन होणार आहे. या सप्ताहात लोकमंगल महाविद्यालयाचे विद्यार्थी तथा युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण अभिनंदन महाराज गायकवाड हे रामकथा सांगणार आहेत. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या संकल्पनेतून आणि अध्यक्ष रोहन देशमुख, सचिवा डॉक्टर अनिता ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा होत आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आवाहन प्राचार्य सतीश कुमार देवकर यांनी केलं.
हे 7 तारखेपासून, 7 मार्चपासून ते 13 मार्चपर्यंत आम्ही आता ह्या वर्षी नियोजन केले आणि दरवर्षी इथून पुढं सलग याच दरम्यान 7 मार्च ते 13 मार्चमध्ये तो अखंड हरिनाम सप्ताह आम्ही प्रत्येक वर्षी त्या शिक्षण संकुलामध्ये घेणार आहोत. वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रात आतापर्यंत तरी कुठं शिक्षण संकुलामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होतोय असं कुठंच नाहीये माझ्या माहितीप्रमाणे तरी. तो एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि मागच्या 3 वर्षाचा बदल आम्हाला असा दिसतोय की अभिनंदन गायकवाड म्हणून आमचाच विद्यार्थी आहे, तर तो ह्या संप्रदायामध्ये 3 वर्षाच्या कालावधीमध्ये तयार झाला आणि आता तो स्वतः प्रवचन कीर्तन करतोय, रामकथा सांगतोय. त्याच्या आता ह्या 7 दिवसामध्ये 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत जो अखंड हरिनाम सप्ताह आहे त्याचं स्वतःच रामकथा 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत नियोजित आहे.
या पत्रकार परिषदेला प्राचार्य अमोल शिंदे यांची उपस्थिती होती.